आता गॅस आपण लावलेला आहे इथं. ह्याच्यामध्ये तूप घालायचं सगळ्यात पहिला कढईमध्ये. तूप किती घालायचं मम्मी?
थोडं घालायचं.
एक एक
हां, एक पोह्याचा चमचा.
हां, हे आधी वितळून घ्यायचं ना व्यवस्थित. खोबऱ्याचं प्रमाण बघा किती आहे, तर एक कोळगा आहे, तर एवढाच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे किसलेला. तर पहिल्यांदा आपण तुपामध्ये काय करूया, जे आपला किसून ठेवलेला खोबऱ्याचा किस होता तो कढईमध्ये घेऊयात आणि आता ते परतवत राहायचं. आणि त्याच मापाने आपल्याला गूळ देखील इथं किसून ठेवलेला आहे, तर त्याच मापाने आपल्याला गूळ पण घालायचा आहे. हा साधा गूळ आहे, चिक्की गूळ नाही आहे किंवा सेंद्रिय गूळ देखील नाही आहे.
पुरणपोळीसाठी वापरतात तो.
हां, पुरणपोळीसाठी जो वापरतो तो गूळ आहे. लागलीच आपण ते देखील गुळात गूळ जो आपण किसून घेतलेला आहे तो देखील खोबऱ्यामध्येच घालून आता हे मिश्रण काय करायचं, छान हलवून घ्यायचं.
खोबऱ्यामध्ये.
ते गूळ वितळेपर्यंत
हां,
करायचं.
अक्षरशः गूळ वितरेपर्यंत आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे.
आणि सगळ्यात शेवट वेलदोड्याची पूड.
हां, आणि सगळ्यात शेवटी वेलची पूड आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि नंतर आपल्याला ते मिश्रण थंडच करून घ्यावं लागेल.
हा, थंड करून घ्यायचं.
हं. आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे, आपण फक्त गूळ वितळून घेणार आहोत.
नाही, हा वितळून घ्यायचा गूळ. आणि हा हे थंड झालं ना, नंतर मग आपण modak लाटून modak बनवायचे.
हां.
कणिक घट्ट मळून घ्यायची आणि modak करायचे.
हं. म्हणजे आपण नेहमी कणिक मळतो तसं नाही, तर मोदकासाठी घट्ट कणिक मळून घ्यायचं आहे.
नाही, हा हा घट्ट कणिक मळून घ्यायचं.
असं कंटिन्युअस आपण हलवत राहायचं आहे जेणेकरून ते खाली हां चिकटणार नाही आणि जळणार नाही.
हा, हलवत राहायचं गूळ वितळेपर्यंत. हा हा गूळ वितळला ना पूर्ण बंद करायचा गॅस.
हं.
जास्त मोठ्या गॅसवर नाही करायचं.
काही फ्लेम आहे गॅस तो आपण मीडियम किंवा लो, जेणेकरून गूळ जो आहे तो जळणार नाही.
नाही, लो. हा, लो.
आत्ताच गूळ आणि खोबऱ्याचा भारी वास यायला लागला.
हो.
हे आपण कणकीचे उकडून करणार आहोत ना?
हो.
माझ्या मते गूळ वितळत आहे.
हो. गूळ पूर्ण वितळला ना, हे बंद करायचं लगेच आणि हे थंड करायला खाली ठेवायचं पंख्याखाली फॅनच्या.
हां हां, ओके. हां, पूर्ण कलर सारणाचा पिवळा झालेला आहे. हे गुळाचा जो कलर असेल तो खोबऱ्याने पकडलेला आहे, म्हणून जो पुरणपोळीसाठी गूळ वापरतो तोच वापरायचा, म्हणजे फार चिकट पण नाही.
साधा साधा, हां, साधा पुरणपोळीला जो वापरतो तोच वापरायचा.
हां, तोच वापरायचा.
हां हां.
वाव, मस्त, एक नंबर कलर आलेला आहे सारणाला. आणि हे शिजवत असताना आपण यात वेलची किंवा इतर काय सामग्री आहे ती घालणार नाही किंवा ड्रायफ्रूट्स पण आपण घालणार नाही, कारण की ओरिजिनल जी आपली मोदकाची चव आहे हां तीच आपल्याला इथं मेंटेन करायची.
नाही, हां, गॅस बंद झाल्यानंतर नाही नाही टेस्ट आहे हां ती नाही हां नाही. आणि सगळ्यात शेवट वेलदोड्याची हां वेलची पूड थोडीशी घाल.
पूड घालायची. ओके, बरं बरं, झालेलं आहे आपल्याला ना गूळ वितळून.
हो, एक पाच मिनिटात होतं.
हां, म्हणजे सारण करणे ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे किंवा वेळ खाऊ पण नाही आहे.
नाही नाही.
एक पाच मिनिटात सारण आपलं बनून जाईल.
हो, आता वेलची पूड
अजूनही वेळ आपण गॅस न बंद करताच जी काही आता इथे वेलची पूड आहे ती एक टीस्पून आपण ह्यात घातलेली आहे. फार पण जास्ती नाही घालून चालणार, कारण त्यांनी काय होईल की खोबऱ्याची आणि गुळाची चव मारली जाईल.
गॅस बंद केलं.
हां, आता गॅस बंद झालेला आहे. आता एकसारखं हलवून ते आता थंड करायला आपण ठेवणार.
थंड हा थंड करायला ठेवा.
मस्त वास आलेला, पूर्ण वेलचीचा सुगंध सुटलेला, गूळ आणि वेलची.
हो, एकदम छान. हो,
मग आता हे सारण आपण थंड करायला ठेवू, तोपर्यंत पुढची प्रोसिजर काय असेल?
थंड करायला ठेवा. हां, ते कणिक कणकीचे गोळे करून घ्यायचे आणि ते मोदकासाठी पानं लाटून ठेवायचे त्याचे.
हां हां, ओके, आपण ते करूयात आता.
हां, छोटी छोटी पानं.
हां, कणिक आपण इथं घट्ट मळून ठेवलेली आहे ऑलरेडीच, एक दहा पंधरा मिनटं भिजवत ठेवली होती. आणि आता नेक्स्ट काय आहे की याला थोडंसं तेल लावून आपण मोदकाची पानं लाटण्यासाठी गोळे करून घ्यायचे आहेत, तर ते आपण आता करून घेऊयात. तेल लावून आपण आता ह्याचे गोळे करून घेऊयात छोटे छोटे. तर साधारण या साईजचे गोळे आपण करून घेऊयात पेढ्यासारखे. तर आम्ही इथे जवळजवळ किती गोळे आपण modak आज किती करणार आहोत,
ते किती खोबरं आहे त्याच्यावर.
म्हणजे सारणावरती डिपेंड आहे.
हं.
सारण संपेपर्यंत modak करू आपण. तर ते गोळे वगैरे आता आम्ही करून घेतो. मेन म्हणजे कणिक थोडी चिकट असेल तर हाताला थोडंसं तूप लावून त्याचे गोळे करून घ्यावेत अशा रीतीने.
तर आम्ही सगळे गोळे करून घेतो. तर इथे सगळे गोळे आम्ही करून घेतलेले आहेत आणि आता modak उकडीसाठीची जी तयारी आहे ती करत आहोत. त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण पाणी घेतलेले आहे आणि उकळ उकळून घ्यायचं ते, आणि अशी चाळणी घेतलेली आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे.
ते उकळायला
ठेवून आपण modak त्याच्यावरती ठेवून काय करणार आहोत, उकड देणार आहोत. तोपर्यंत पानं लाटून घेऊयात, आपलं सारण पूर्णपणे थंड होईपर्यंत. तर इकडे आपण मस्त आता पानं लाटून घेऊयात. तर आकार असाच मीडियम ठेवायचा ना पानांचा,
हो, आणि एकदाच पिठात बरोबर.
एकदाच पिठात बुडवून तो घ्यायचा. तर अशा रीतीने सगळ्या गोळ्यांचे आपण काय करूयात, पानं लाटून घेऊयात, तोपर्यंत सारण थंड होईल.
ते हलव एकसाथ म्हणजे
तर इकडे तुम्ही बघत आहात सारण थंड करायला इथे ठेवलेले आहे. तर अधूनमधून आपण याला हलवणार देखील आहोत की जेणेकरून ते पटकन गार होईल. आपण गार असलेलं सारण आपण मोदकामध्ये भरणार आहोत, कारण की तुम्ही गरम सारण जर मोदकाच्या कणकीमध्ये भरला तर modak फुटू शकतात.
modak
हे एक ट्रिक आत्ता मम्मीने सांगितलेली आहे. तर पूर्णपणे सारण थंड करूनच आपण ते मोदकासाठी भरणार आहोत. तर आपण सगळी पानं इथं लाटून घेतलेली आहे आणि आपलं सारण पण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता आपण modak भरायला घेऊयात. कसे पदर घालतेस तू? फार सोपे आहेत, म्हणजे ते उकडीच्या मोदकासारखे फार हे नाही. आणि एक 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 आपण त्या ह्याच्यात घालाय ठेवूया. उलटे ठेवायचे का असे?
हम्म म्हणजे पूर्ण
बर.
शिजले जातात ना चांगले.
आपण गॅस लावलाच नाही आहे ना खाली, पूर्ण झाल्यानंतर.
नाही, पूर्ण झाल्यानंतर नंतर ठेवायचं, उकळून घ्यायचं ना पाणी, नंतर ठेवायचं ते.
हो हो. तर modak आपण अशा रीतीने ठेवायचे आहेत, म्हणजे ते हां असे ठेवल्यामुळे ते चांगले शिजले जातात
खूप चांगले शिजले जातात आणि modak पण भरपूर बसतात.
आणि modak पण याच्यात भरपूर बसले जातात. तर सगळे modak आम्ही भरून घेतो एक एक.
घ्यायचं आणि नंतर हे असं वरती दाबून घ्यायचं, म्हणजे खूप छान होतं modak.
ओके. पदर पण छान पडलेत.
होय, ते modak काढून ठेवले ना मग दिसतात पदार्थ छान.
थांब थोडंसं वरून पण तेल लावायचं ना, वरून तेल का लावायचं?
हा, ते चि चिटकवत चिटकत नाहीत ना modak एकमेकांना.
सात्विक मोमोज.
हे हे पाणी उकळून घ्यायचं आणि त्याच्यावर मोदकची चाळण ठेवायची, म्हणजे modak छान होतात, कलर चांगला येतो आणि डाडरल्यासारखं होत नाही. म्हणून कधी पण उकळलेलं पाणी गरम झाल्यानंतरच चाळण ठेवायची. मोदकला कलर छान येतोय आणि ह्याची वाफ जाऊ नये म्हणून त्याच्यावर जड काहीतरी वस्तू ठेवायची. मी असं कलबत्ता ठेवते.
आता किती मिनिटांनी काढायचं हे?
हे दहा दहा पंधरा मिनिटांनी शिजतात. उकळलेलं पाणी असतं ना, लगेच शिजलं जातात modak.
हम्म.
आणि एकमेकाला चिटकत नाही, काय नाही, छान निघतात असे गोल गोल.
हम्म.
हे
हा, मस्त
कलर केवढा छान आला है ना.
कलर, म्हणजे असं त्याच्यावर शाईन आले, म्हणजे चमकले, म्हणजे थोडक्यात हे शिजले.
हां, ते इकडं पण शिजलेलं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे.
हां,
थोडंसं वाफलं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
पुन्हा एकदा झाकून ठेवायचं. ओके. हां,
गरम असतं ना.
मस्त कलर आलाय. modak असे पूर्ण छान शिजलेत.
हम्म, खूप छान आले आणि चवीला पण खूप चांगले लागतात.
या.